नमस्कार मित्रांनो, Apali property यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच बाजूचे बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून असेच प्रॉपर्टीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज आपण मित्रांनो जी प्रॉपर्टी पाहणार आहोत ती प्रॉपर्टी संपूर्ण बागायती अशी प्रॉपर्टी आहे. ही प्रॉपर्टी गाव नेवासा,
जिल्हा अहिल्यानगर
येथील आहे. तसेच मित्रांनो, डांबरी रोडपासून फक्त अर्धा किलोमीटर आतमध्ये पक्क्या शिवरोडला लगत अशी ही 2 एकर क्षेत्र तुमच्यासाठी आज विक्रीसाठी उपलब्ध झालेले आहे. येथे तुम्ही बाराही महिने कुठलेही पीक घेऊ शकता. सध्या येथे कपाशी तसेच ऊस याचे उत्पन्न आहे. पाण्याचा सोर्स जर म्हणाल तर इथे एक विहीर, 2 बोर असे पाण्याचे सोर्स आहेत. तसेच मित्रांनो, जमीन ही एकदम काळी कसदार
व पाणी साठवण्याची क्षमता जास्त प्रमाणात आहे.
अशा प्रकारे या जमिनीची माती आहे. तसेच मित्रांनो, ह्या जमिनीमध्ये तुम्ही कुठलेही पीक घेऊ शकता. बाराही महिने या जमिनीतून तुम्ही उत्पन्न घेऊ शकता. तसेच मित्रांनो, हे जे क्षेत्र आहे हे क्षेत्र पूर्ण सपाट असे क्षेत्र आहे आणि यामध्ये तुम्ही कुठलेही पीक घेऊन मोठे उत्पन्न घेऊ शकता. तर असे हे क्षेत्र आज आपल्याकडे विक्रीसाठी आलेले आहे. जर तुम्हाला हे क्षेत्र आवडले असेल तर दिलेल्या कॉन्टॅक्टवरती फोन करा, तुम्हाला या जमिनीची व्हिजिट करून दिली जाईल. तसेच मित्रांनो, अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरवरती व्हॉट्सअप देखील करू शकता. धन्यवाद.